तर मित्रांनो सर्वात अगोदर आपली ही लक्ष्मी माता आणि हे काय आपले पैसे जी लक्ष्मीची पूजा केली जाते तीच केली आहे. येथे आहे ना आरतीचा ताट सजवला आहे. तुम्हाला एकदा सविस्तर सांगतो. इथे कापूर आहे, इथे कुंकू आहे, हळद आहे, इथे शेव बुंदी आहे, प्रसादासाठी तांदूळ आहे आणि व्यवस्थित ताट असा फुलांनी सजवून घेतला आहे. इथे आपली छकुली आहे, इथे देवांग आहे. बघा प्रेम करतात एक दुसऱ्यावर, भाऊ बहीण. बहीण बघा भावाला गळ्यात <laughs> मिठी मारते, खूप कॉमेडी करते छकुली आमची. आणि देवांग पण बघा, देवांग ते पाहू शकता दसऱ्या जे पूजन आहे ते आपण करत आहोत. सर्वात अगोदर इथे आपले पैसे म्हणजे लक्ष्मी ती मांडली आहे, पाहून घ्या तुम्ही. आज पैशांची सुद्धा पूजा केली जाते. त्याचबरोबर ही आपट्याची पानं त्यांचा सुद्धा पूजन केला जातो. समया, छोटे छोटे निरंजन, त्यानंतर इथे आपली लक्ष्मी माता, सरस्वती माता, आपले गणपती बाप्पा, त्यानंतर इथे सरस्वती सुद्धा काढली आहे. नमस्कार मित्रांनो, मी NILESH BHANE.
नमस्कार मित्रांनो, मी आरती NILESH BHANE.
तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे तो कोणता रेसिपी वगैरे नाही आहे, तो आहे आपल्या स्टुडिओची पूजा, आपल्या किचनची पूजा. आपण स्टुडिओत कशा प्रकारे पूजा केली या संदर्भात व्हिडिओ आहे. आणि सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला दसरा म्हणजे विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून.
हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो दसरा हा उत्सव सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आता हे तर काय सांगण्याची आवश्यकता नाही, कारण सोशल मीडियावर ही संपूर्ण माहिती अवेलेबल आहे. आपला महाराष्ट्र जर सोडला ना तर महाराष्ट्राबाहेर रावण दहन केला जातो, म्हणजे रावणाचा पुतळा हा जाळला जातो. तर आपल्या महाराष्ट्रात हे सर्व करत नाही. पण आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की आपण जो नवीन किचन, नवीन स्टुडिओ बनवला आहे तिथे जे काही पूजा वगैरे कशा प्रकारे आम्ही केली आहे, जे काही आपले गॅजेट्स आहेत, त्यानंतर जे काही साहित्य आहे त्याची आपण पूजा करणार आहोत, त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. त्यासाठी आरती आली आहे, स्मिता आहे, माझी छकुली आली आहे. तर आम्ही सर्व मिळून आहे ना आपल्या स्टुडिओमध्ये पूजा करणार आहोत आणि छोटीशी अशी माहिती तुम्हाला देणार आहोत मित्रांनो. त्याचबरोबर घरात कशा प्रकारे पूजा केली हे सुद्धा ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर छोटासा व्हिडिओ आहे, आता छोटा होतोय की मोठा होतोय ते तर आपल्याला नंतर समजेल. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून छान छान अशा प्रतिक्रिया द्या.
शेअर करा.
तर पुन्हा एकदा मित्रांनो तुम्हा सर्वांना आहे ना दसऱ्याच्या. तर मित्रांनो येथे आहे ना आरतीचा ताट सजवला आहे. तुम्हाला एकदा सविस्तर सांगतो. इथे कापूर आहे, इथे कुंकू आहे, हळद आहे, इथे शेव बुंदी आहे, प्रसादासाठी तांदूळ आहेत आणि व्यवस्थित ताट असा फुलांनी सजवून घेतला आहे. तर चला आरतीला आणि स्मिताला आहे ना पूजा वगैरे करून घेऊ द्या. मी सुद्धा पूजा करतो आणि पुढे एक छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. सर्वात अगोदर आपली ही लक्ष्मी माता आणि हे काय आपले पैसे, जी लक्ष्मीची पूजा केली जाते तीच केली आहे. त्यानंतर इथे माझा लॅपटॉप आहे, सर्वात अगोदरचा हा गॅजेट आहे. कामानिमित्त जेव्हा आपण स्टुडिओ वगैरे यूट्यूब मी करत नव्हतो त्याच्या अगोदरचा आहे. त्यानंतर इथे माझा एक DSLR आहे 1500D कॅनॉनचा, त्याची लेन्स आहे. इथे माझा आयफोन आहे, पाहू शकता, याच्याने सुद्धा मी शूट करतो. इथे माझा ॲक्शन कॅमेरा आहे SJ cam. इथे गोप्रो आहे आपला. इथे एक निकॉनचा सुद्धा एक छोटासा कॅमेरा मी घेतला होता. इथे गिम्बल आहे. इथे तुम्ही पाहू शकता गोप्रोची केस आहे, पूर्ण माऊस माईक वगैरे लावलेला आहे त्याला. त्याचबरोबर इथे जे आपले काय आज शस्त्रपूजन केली जाते ते चाकू आहेत, 2 चम्मच आहेत ज्याच्याने मी जेवण वगैरे बनवतो. इथे आपला माईक आहे गोडॉक्सचा. इथे सरस्वती माता काढली आहे, आज याची सुद्धा खूप छान अशी पूजा केली जाते. तर ह्या प्रकारे आपले छोटेसे गॅजेट्स आहेत, खूप सुंदर आणि छान आहेत. त्यानंतर मित्रांनो हा आपला देवारा आहे, मंदिर आहे. याच्यात पाहू शकता तुम्ही लक्ष्मी माता, सरस्वती माता, गणपती बाप्पा यांचा एक प्रतिमा आहे. ही आमची आई माऊली एकवीरा आई कारल्याची वेहरगाव इथे आगरी कोळ्यांची ही देवी आहे आणि भरपूर सारे भाविक भक्त मानतात. त्याचबरोबर इथे आपले साईबाबा आहेत ज्यांना मी खूप मानतो मनापासनं. जे काय आहे मी ते त्यांच्या आशीर्वादाने आहेत. हे आमचे कुलदैवत आहेत जेजुरीचे खंडोबा. त्यानंतर इथे आपला हा कळश आहे.
इथे स्मिता आहे, ती सुद्धा आली पूजा करायला. आपली दीपाली नाही आहे, ती आपल्या क्लिनिकला आणि आपल्या मेडिकलची पूजा करण्यासाठी गेली आहेत. आणि इथे आरती आणि स्मिता आली आहे. आईसुद्धा घरात आहे, घरात कोणच नाही त्यासाठी. इथे माझी छकुली आहे, आरती आहे. तर छानरित्या त्यांनी पूजासुद्धा केली आहे. आता मी पण पूजा वगैरे करतो आणि पुढचं काय अपडेट आहे ना ते तुमच्यापर्यंत शेअर करतो. आपली अग्निमाता म्हणजे या शेगडीवर गॅसवर आपल्या रेसिपी शूट होतात त्याचीसुद्धा व्यवस्थित अशी पूजा केली आहे. लाईटचा रिफ्लेक्शन येतोय ते लक्षात घ्या थोडं. तर मित्रांनो जेव्हा आपण रेसिपी शूट करतो तर याच गॅसवर म्हणजे आपली जी अग्निमाता आहे तिच्यावरच बनवतो, त्यांचीसुद्धा व्यवस्थित पूजा वगैरे केली. मित्रांनो एक तुम्हाला छोटीशी झलक दाखवतो आपल्या स्टुडिओची, कुठे काय काय कसं काय आहे ते. सर्वात अगोदर समोर आपला देवार आहे, हे तर भरपूर वेळा तुम्ही पाहिला असाल शूट करते वेळे. इथे काय शोपीस आहेत, शोच्या वस्तू इथे ठेवल्या आहेत, झाडं, हे पण तुम्ही मागे माझ्या बघता नेहमी. हे वरचे आहेत ना, हे मी कधी कधी दाखवत नाही. त्यानंतर हे ना इथे आपली गॅस आहे तर दाखवले. ह्या ड्रॉवरमध्ये आपले चम्मच वगैरे आहेत, ज्या अत्यावश्यक वस्तू आहेत त्या आहेत संपूर्ण. इथे आपले जे काय रोजचे जे काय वापरतो आपण, वाटी झाली काय, संपूर्ण गॅजेट्स इथे आहेत. त्यानंतर मित्रांनो हा आहे LGचा छोटासा फ्रीज. आपले काय जे पदार्थ आहेत ते याच्यात असतात, याचीसुद्धा पूजा केली आहे. जे काय आपले गॅजेट संपूर्ण आहेत, जे वस्तू आहेत वापरात, रोजच्या वापरातल्या ज्या वस्तू आहेत त्याचीसुद्धा आपण पूजा केली आहे. स्पाइस म्हणजे जे मसाले आहेत त्यांची रॅक आहे. इथे पाहू शकता हळद, आपला आगरी लाल मसाला, गरम मसाले, इथे तेलाचे वगैरे कंटेनर तुम्ही नेहमी बघतायत. इथे सुखे मसाले आहेत. ह्या काय गरजेच्या वस्तू आहेत ज्या रेग्युलरली लागतात आपल्याला. हा आहे आपला एडिटिंगचा सेटअप, हा PC आहे, तुम्ही पाहू शकता इथे, आणि ही स्क्रीन आहे. तर संपूर्ण माहिती एकदा मी देईन तुमच्यापर्यंत, शेअर करेन. त्यानंतर हे ज्या रॅक दिसत आहेत ना तुम्हाला काचेच्या, इथे आपले संपूर्ण गॅजेट्स असतात. आणि हे आपले राधाकृष्णाची मूर्ती आहे आणि हे आमच्या गावातलं गावदेवी मातेचं मंदिर आहे, असं बनवलेलं आहे, त्याचीसुद्धा प्रतिमा आहे. तर ह्या प्रकारे हा छोटासाच ब्लॉग होता. पुन्हा एकदा इथे एडिटिंग होते आपली, पाहू शकता इथे कीबोर्ड आहे, माऊस आहे हा, आणि हे आपली स्क्रीन आहे. मित्रांनो या दसऱ्याच्या दिवशी म्हणजे विजयादशमीच्या दिवशी सोनं देऊन, म्हणजे सोनं म्हणजे आपट्याची पानं हे देऊन मोठ्यांचा आशीर्वाद घेतला जातो आणि खूप आनंदात हा सण साजरा केला जातो. हे संपूर्ण दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे, तर तुम्ही सुद्धा पहा. आणि पहिल्यांदा असा ब्लॉग मी आपल्या स्टुडिओमध्ये बनवला आहे. पुन्हा कधीतरी ना संपूर्ण डिटेल व्हिडिओ बनवेन, काय काय गॅजेट्स वापरतो आणि आपला स्टुडिओ कसं काय आहे ते. तर आता या व्हिडिओमध्ये एवढाच आहे. संपूर्ण पाहिला असेल, आनंद आला असेल तुम्हाला, तर मला सुद्धा आनंद वाटेल. तर चला पुढच्या ज्या काही क्लिप आहेत, जी काय माहिती आहे ती तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. इथे पाहू शकता दसऱ्या जे पूजन आहे ते आपण करत आहोत. सर्वात अगोदर इथे आपले पैसे म्हणजे लक्ष्मी ती मांडली आहे, पाहून घ्या तुम्ही. आज पैशांची सुद्धा पूजा केली जाते, त्याचबरोबर ही आपट्याची पानं त्यांचा सुद्धा पूजन केला जातो. समया, छोटे छोटे निरंजन, त्यानंतर इथे आपली लक्ष्मी माता, सरस्वती माता, आपले गणपती बाप्पा, त्यानंतर इथे सरस्वती सुद्धा काढली आहे. इथे हर्षो आणि यज्ञेचे गुल्लक आहेत. आणि हे जे आपले अवजार, जे आपली परंपरा आहे अगोदरपासून, जे आपले आजोबा पंजोबापासनं दसऱ्याच्या दिवशी लोखंडाची पूजा केली जाते. शस्त्र, कोयता आहे, हातोडी आहे, फावडा, कुदळ आहे. त्याचबरोबर इथे आपले गुरुचरित्र, सद्गुरू गुरुचरित्र, हे बैठकीची काय पुस्तकं, दासबोध, हे संपूर्ण असे मांडले आहेत. सर्वांची पूजन केले आहे. हे आपल्या डॉक्टर साहेबांची पुस्तकं, फार्मसीची, अभ्यासाची, यांचं सुद्धा पूजन केला जातो. इथे काय गॅजेट्स आहेत, यावर्षी आहेत ना आपले गॅजेट्स आपल्या स्टुडिओमध्ये पूजा केली आहे, ते इथे काय आणले नाही. त्यानंतर दीपकच्या ह्या बॅट्स आहेत खेळाच्या. हा आहे आपला देवारा. देवाऱ्यात सुद्धा छान अशी सजावट केली आहे, तुम्ही पाहू शकता आपले देव. इथे सुद्धा लक्ष्मी माता, सरस्वती माता, आपले गणपती बाप्पा आहेत. त्यानंतर इथे काय मूर्त्या आहेत, दत्तगुरू आहेत, आपले विठ्ठल रुक्माई आहे, श्रीकृष्ण भगवान आहेत, आपली अन्नपूर्णा माता आहे. आणि इथे पाहू शकता आपले साईबाबा, त्यानंतर आपली एकवीर आई आणि हे आपले रामदास स्वामी महाराज.
हा आहे आमचा देवांग, त्याचा पहिलाच दसरा पूजन आहे. 4 महिन्याचा झाला आहे तो. आणि ही दीपाली आहे, तर तो सुद्धा आपल्या देवाची पूजा करतोय, पाया पडतो देवाऱ्यात. आमच्या देवांकला पाया पडतोय. दसरा पूजन जो चालू आहे ते सुख शांती लागू द्या माझ्या देवांकला. देवांक इकडे बघ बाबू, पहा देवांकला. देवांक इकडे बघ, इकडे बघ. हा पाका असा देवांग आमचा. काय ना आपण आरती करणार आहोत, तर आरतीचे पण काय छोटे मोठे शॉर्ट्स आहेत ते तुमच्यापर्यंत मी दाखवतोय.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. की जय.
जय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उठे शेंदुरा फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना. संकट देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देवी जय देव सूक्ष्मी जय देवी जय. करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमला करे जठरी जन्मविला धाता, पीयूष रसपाणी माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशकर वदना राजसमदनाची जननी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 कृष्ण कृष्ण हरे हरे. गणपती बाप्पा.
मोरया.
सदा मोरया.
मंगलमूर्ती
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
लक्ष्मी माते की.
हा आहे दीपक. आरती वगैरे संपूर्ण झाली आहे. आता आहे ना नारळ फोडून आहे ना पूजा संपूर्ण करून घेऊया. तर चला नारळ वगैरे फोडून घेऊ. मोरया जय. तर नारळ वगैरे फोडला आहे. देवाला बरं अशीच कृपादृष्टी असू दे सगळ्यांवर, सगळ्यांना हसत खेळत राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. इथे आहे आपल्या महाराजांची प्रतिमा, त्यांची सुद्धा पूजा केली आहे खूप छान पद्धतीने. आणि इथे खालीच पाहू शकता रांगोळी सुद्धा काढली आहे हर्षिताने. तर खूप छान अशी रांगोळी सुद्धा आली आहे, झाली आहे. आणि इथे महाराजांची सुद्धा छान अशी प्रतिमा आहे, तिचं सुद्धा पूजन आपण केलं आहे. इथे आपली छकुली आहे, इथे देवांग आहे. बघा प्रेम करतात एक दुसऱ्यावर, भाऊ बहीण. बहीण बघा भावाला गळ्यात <laughs> मिठी मारते, खूप कॉमेडी करते छकुली आमची. आणि देवांग पण बघा, देवांग. तर चला अशीच सगळ्यांना हसत राहू द्या. इथे आई आहे, इथे स्मिता आहे, इथे आपले डॉक्टर साहेब आहेत आणि दीपाली आहे.
हा.
तर मित्रांनो अशा प्रकारे हा आपला व्लॉग इथेच थांबूया. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, जो आपण आपल्या स्टुडिओमध्ये बनवला आहे, किचनमध्ये शूट केला आहे दसरा पूजन कशा प्रकारे काय काय केलं जाते ही संपूर्ण माहिती दिली. तर कसं वाटलं नक्की कमेंटद्वारे सांगा. घरचे सुद्धा छोटे छोटे क्लिप टाकले आहेत, तर नक्कीच आवडेल आणि आवडला असेल मित्रांनो. तर चला भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीची तर व्हिडिओ नव्हती, मी सुरुवातीला सांगितलं आपण आपल्या स्टुडिओमध्ये कशा प्रकारे पूजा केली, संपूर्ण गॅजेट्स त्यांची, त्यानंतर आपली जी अग्निमाता गॅस तिची, नंतर ज्या स्टुडिओमध्ये मी एडिटिंग करतो ते सुद्धा तुम्हाला दाखवलं आहे. आणि घरीसुद्धा आपण छानरित्या पूजा केली आहे. घरचेसुद्धा छोटे छोटे क्लिप आहेत ते सुद्धा तुम्हाला आवडले असतील आणि स्टुडिओचे सुद्धा आवडले असतील. तर आवडले असतील मित्रांनो तर नक्की एक लाईक करा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटद्वारे छान छान अशा प्रतिक्रिया द्या. जर माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि आनंद घ्या. तर भेटूया लवकरच नवीन एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो, आणि दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.